तुमच्या बुद्धीला व तुमच्या आयुष्याला भ्रष्ट करणाऱ्या या दहा वाईट सवयी आजच सोडून द्या. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास असणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा दहा वाईट सवयी बघणार आहोत ज्या तुमच्या बुद्धिमत्तेला मारक ठरतात. त्या दहा वाईट सवयी सोडल्या तर तुम्ही आजच्या तारखेला सगळ्यात बुद्धिमान व्यक्ती असाल. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर परीक्षेत जास्त चांगल्या प्रकारे मार्क मिळवू शकाल. जर तुम्ही बिझनेसमॅन असाल तर तुमचा बिझनेस आणखीन वाढवू शकाल. तुमच्या बुद्धीमध्ये त्याच्या जोरावर तुम्ही आजूबाजूच्या लोकांना मागे टाकू शकता. हे सगळं होईल पण जेव्हा तुम्ही या दहा वाईट सवयी सोडून द्याल आणि त्यासाठी त्या सवयी तुम्हाला अगोदर माहीत असायला हव्या. एक, मोबाईलचा अतिवापर. आपली सध्याची स्थिती एवढी वाईट आहे की आपल्याला झोपेतून उठवण्यासाठी अलारामसुद्धा मोबाईलवरच लावावा लागतो. सकाळी उठल्यापासून मोबाईलचे नेट सुरू होतं ते रात्री झोपेपर्यंत चालू असतं आणि दिवसभरात जगभरातल्या सगळ्या गोष्टींची नोटिफिकेशन, चांगल्या वाईट सगळ्या गोष्टींचे आपल्या मोबाईलवर येत असतात. आपल्याला सवय लागते. आपण मोबाईलच्या अक्षरशः आहारी गेलो आहोत. मोबाईलशिवाय आपण एक मिनिट देखील मोकळे राहू शकत नाही आणि तुमच्या बुद्धीला, तुमच्या डोक्याला सगळ्यात जास्त हानी पोहोचवणारी गोष्ट म्हणजे मोबाईल आहे. तंत्रज्ञान जेवढं आपल्या बुद्धीसाठी फायदेशीर असतं तेवढंच ते घातक देखील ठरू शकतं आणि आजच्या पिढीवर मोबाईलचे वाईट परिणाम आपल्याला जास्त दिसतात. म्हणून मोबाईलचा अतिवापर शक्यतो टाळायला हवा. दोन, प्रमाणापेक्षा जास्त टेन्शन घेणे. परीक्षेत कमी मार्क मिळाले तर टेन्शन येतं. कुठल्या मुलीने नकार दिला तरीही टेन्शन येते. एखाद्या गोष्टीत एखाद्या वेळेस अपयशी झालो तरीही टेन्शन येतं. सगळ्या गोष्टीत प्रमाणापेक्षा जास्त टेन्शन घेण्याची तुमची सवय ही तुमच्या बुद्धिमत्तेसाठी मारक ठरते. टेन्शन फ्री जगा असं बोलणं सोपं वाटत असेल असं तुम्ही म्हणाल, पण टेन्शन फ्री तणावमुक्त जगणे हे देखील सोपं आहे. तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल इतका जास्त विचार करता आणि त्या गोष्टीत वेळ घालवता जेवढा त्या गोष्टीसाठी करणे योग्य नाही. ती गोष्ट किंवा ती व्यक्ती तुमच्या विचारांच्या किंवा तुमच्या वेळेच्या पात्र नसतात, तरीही तुम्ही त्याबाबत विचार करता. एखादा दगड तुम्ही नजरेच्या अगदी जवळ घेऊन बघितला तर तो मोठाच दिसेल ना, आणि थोडा दुरून बघितला तर तो छोटा दिसेल. अजून थोडा लांब घेऊन बघितला तर अजून छोटा दिसेल. तसंच आपल्या आयुष्यातील अडचणींना थोडं लांबून बघण्याचा प्रयत्न करा, तुमचं टेन्शन कमी होईल. तीन, तुम्ही तुमच्या भूतकाळाबद्दल खूप जास्त विचार करता. प्रत्येक माणूस हा वेगळा आहे, त्याचे विचार वेगळे आहेत, स्वभाव वेगळा आहे आणि प्रत्येकाचा भूतकाळ देखील वेगवेगळा आहे. भूतकाळाबद्दल दोनच गोष्टी होऊ शकतात. एक तर तुम्ही भूतकाळाचा विचार करून दुःखी होऊ शकता किंवा भूतकाळाचा विचार करून झालेल्या गोष्टीतून धडे घेऊन, शिकवण घेऊन पुढे चालू शकता आणि आपल्या विचारांना आपल्या भूतकाळातून मोकळं करू शकता.
आणि जो बहुतेक वेळ तुमचा भूतकाळाबद्दल विचार करण्यात जात होता तो आता प्रॉडक्टिव्ह विचार करण्यामध्ये तरी तो वेळ कामी येईल. चार, दुसऱ्यांना खुश करण्यात आपला वेळ जातो. आपल्या आयुष्याची इकडे कितीही वाट लागलेली असू दे, पण समोरच्याच्या नजरेत आपली इमेज खराब होता कामा नये म्हणून समोरच्या व्यक्तीला खुश करण्यात आपला वेळ घालवायचा आणि दुसऱ्याला खुश करत असताना आपण स्वतःसाठी विचार करायला विसरतो. आपल्या आयुष्यात काय चालू आहे, आपल्याला काय हवं आहे, जे हवं आहे ते मिळवण्यासाठी काय करायला हवं, किती मेहनत घ्यायला हवी, या सगळ्या गोष्टी बाजूला राहतात. आपल्याबद्दल कुठलाही विचार नसतो. बुद्धीला चलाख ठेवायचं असेल, चालना द्यायची असेल तरी इतरांच्या विचाराने आपण चालता कामा नये किंवा इतरांना खुश करण्यात आपली बुद्धीची ऊर्जा वेळ वाया घालवू नये. पाच, कोणाच्या गोष्टी मनाला लावून घेणे. तुम्ही लोकांच्या प्रत्येक गोष्टीला मनावर घेत राहिलात तर तुमचा वेळ आणि तुमची एनर्जीही नको त्या असलेल्या गोष्टींवर वाया जाईल. ज्या वेळेमध्ये तुम्ही काहीतरी क्रिएटिव्ह विचार करू शकाल, काहीतरी नवीन करण्याचा विचार करू शकता, त्यासाठी तुमची बुद्धिमत्ता वापरू शकता, तो तुमचा वेळ लोकांनी बोललेल्या गोष्टींवर विचार करण्यात जातो. जर तुम्ही लोकांनी बोललेल्या गोष्टी मनावर घेत असाल आणि त्यावर विचार करण्यात वेळ वाया घालवत असाल तर तुमच्या डोक्यात इतर कोणत्या क्रिएटिव्ह गोष्टी येणार आहेत? त्यामुळे तुम्ही आयुष्यात काहीतरी वेगळं करू शकता तर काहीच नाही. लोकांच्या बोलण्यावर आपण लक्ष दिले तर आपण काहीही करू शकत नाही. आपण आपली क्रिएटिव्हिटी, आपलं कौशल्य गमावतो. लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. लोकांचं बोलणं मनावर घेऊ नका. सहा, आपण कसेही असो तरी आपल्याला हव्या असणाऱ्या गोष्टी या परफेक्टच असायला हव्यात असा अट्टहास आपला स्वभाव कसाही असला, हेकेखोर असला, रागीट असला तरी आपण स्वतःकडे पाहायचं नाही. पण समोरचा मात्र आपले नातेवाईक, मित्र, आपल्या घरातील हे सगळे आपल्याला परफेक्ट असायला हवे. इतरांच्या बाबतीत तक्रार करून डोक्यात कचरा साचला जातो आणि काही काळानंतर ही तुमची सवय होऊन जाते की समोरच्यामध्ये तुम्ही फक्त कमतरता आणि नकारात्मक गोष्टी शोधायला लागता आणि दुसऱ्याच्या उणीवा काढण्याची कमतरता ही सवय तुमच्या बुद्धीला कुठल्याही प्रकारची चालना देत नाही, कारण तुमचा पूर्ण वेळ हा दुसऱ्याला नावे ठेवण्यात जातो. स्वतःबद्दल विचार करा, स्वतःमध्ये काय कमतरता आहे याचा विचार करा आणि त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा. सात, आपल्या आयुष्यात आता काय चालू आहे याचा विचार न करता फक्त मोठमोठ्या गप्पा मारणे, दिवसा स्वप्न रंगवणे, वर्तमान काळात न जगता एक तर भविष्यात जगणे किंवा भूतकाळात तरी रममाण होणे. आयुष्यात आता समोर काय चालू आहे याचा विचार होणे जास्त गरजेचे असते. गेलेला भूतकाळ आपण बदलू शकत नाही आणि येणाऱ्या भविष्याबद्दल कुठलीही शाश्वती देऊ शकत नाही. त्यामुळे आपण वर्तमान काळात जगायला हवं. आजच्या दिवसात मेहनत करायला हवी तरच भविष्यात त्या मेहनतीच्या फळाची अपेक्षा आपण ठेवू शकतो.
आठ, झोपण्याची न वेळ ठीक आहे ना खाण्यापिण्याची वेळ. जेव्हा मनात येईल तेव्हा झोपलं, मनात येईल तेव्हा उठलं, मनात येईल तेव्हा बाहेरचे कुठेतरी फास्ट फूड खाल्ले. शरीर तंदुरुस्त आणि मजबूत राहण्यासाठी कुठलाही व्यायाम न करणे, अस्वस्थ जीवन जगणं, रोजच्या दैनंदिन जगात कुठल्याही प्रकारची शिस्त नसणे आणि आपल्या या बेशिस्त असण्याचा आपल्या आरोग्यावर आणि आपल्या मनावर परिणाम होतो. आरोग्यासाठी वेळ न देणे, चोवीस तासातले कितीतरी तास हे मोबाईलवर, सोशल मीडियावर घालवणे. या सगळ्या वाईट सवयीमुळे आपण बेशिस्त असल्यामुळे आपल्या मेंदूला कुठल्याही प्रकारची चालना मिळत नाही, नवीन काही करण्याची प्रेरणा मिळत नाही. त्यामुळे रोजच दैनंदिन जीवन हे शिस्तबद्ध असू द्या. नऊ, चिडचिडेपणा, अतिराग. तुम्ही रागात असल्यानंतर तुम्हाला खूप जोश येत असेल, मी खूप काही करू शकतो, मी असा आहे, मी तसा आहे, इतका राग तुमच्यामध्ये येत असेल, पण अतिराग, चिडचिडेपणा हा तुमची विचार करण्याची क्षमता हिरावून घेतो. रागात असणारा माणूस कुठल्याही गोष्टीचा विचार करू शकत नाही. जेवढे जास्त तुम्ही रागीट असणार, कायम रागात असणार, तेवढी तुमची बुद्धी भ्रष्ट होत जाणार. जेवढे शांतपणे स्थिर विचार करणार तेवढी तुमची बुद्धिमत्ता वाढणार. राग आणि अहंकार असे दोन गुण आहेत जे तुमची फक्त बुद्धी नाही तर तुमचं आयुष्य भ्रष्ट करतात. दहा, एका अडचणीतून बाहेर निघत नाही तोपर्यंत दुसऱ्या अडचणीत सापडणे आणि ते कशामुळे तर आपल्या अतिविचारामुळे. अडचणीच अडचणी आणि त्यावर अतिविचार. आपली अतिविचार करण्याची सवय ही आपल्या बुद्धीला विकलांग बनवते, अपंग बनवते. अतिविचार करण्याने अडचणींचे उत्तर सापडत नाही, गुंता वाढत जातो. कुठल्याही गोष्टींचा अतिविचार प्रमाणापेक्षा जास्त विचार करायचा की नाही हे तुमच्या स्वतःच्या हातात आहे आणि तुम्ही ही अतिविचार करण्याची वाईट सवय केव्हाही सोडू शकता, ते तुमच्यावर अवलंबून आहे. या होत्या त्या दहा वाईट सवयी ज्या तुमची बुद्धिमत्ता कमी करतात, तुमची क्रिएटिव्हिटी कमी करतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.